युनिग्लोबल आंतरराष्ट्रीय संघटनेचे उपाध्यक्ष आणि प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस कामगार नेते जगदीश गोडसे यांचा वाढदिवस आणि गृहप्रवेश सोहळ्यानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे माजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या जेल रोड येथील नवीन वास्तूला शरद पवार यांनी भेट दिली. पवार साहेबांनी गोडसे यांना केक भरवून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार भुसारे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार, श्रीराम शेटे, हेमंत टकले, माजी महापौर अशोक दिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. गोडसे कुटुंबियांकडून पवार यांचं स्वागत करण्यात आले. कामगार नेते गोडसे यांच्या पत्नी अनिता गोडसे यांनी त्यांचे औक्षण केले. त्यानंतर जगदीश गोडसे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा झाला. उपस्थित मान्यवरांनी जगदीश गोडसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शरद पवार यांनी जगदीश गोडसे यांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याचे कौतुक केले. मजदूर संघातर्फे प्रेस मजदूर संघातर्फे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, राजू जगताप, अविनाश देवरुखकर, अशोक पेखळे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमेरे, संदीप व्यवहारे तसेच press works committee, welfare committee, press सोसायटीचे संचालक मंडळ यांनीही शरद पवारांचा सत्कार केला. शरद पवार यांनी जवळपास तासभर इथे वेळ दिला. यावेळी शुभेच्छा देताना शरद पवार म्हणाले की प्रेसमधील कष्टकऱ्यांचे संघटन बांधून त्यांचा प्रश्न सोडविण्याचं कार्य संघटनेचे नेते जगदीश गोडसे आणि त्यांचे सहकारी करत आहेत, याचा अभिमान सर्वांना आहे. गोडसे यांनी समाजसेवेचे व्रत अंगीकारले आहे, त्यात त्यांना यश मिळो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही सदिच्छा त्यांनी व्यक्त केली.
काँग्रेसचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ते कामगार नेते जगदीश गोडसे, त्यांचे सगळे सहकारी, कुटुंबीय, बंधू भगिनी, देशाची अर्थव्यवस्था तिला दिशा देण्याच्या संबंधीचं काम हे देशाच्या सिक्युरिटी प्रेसमध्ये होतं आणि नाशिक आणि ती सिक्युरिटी प्रेस त्यामध्ये काम करणारे अधिकारी, कर्मचारी यांचं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी अत्यंत मोलाचं सहकार्य असतं. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम या ठिकाणी सुरू आहे आणि हे काम सगळ्या घटकांना एक प्रकारचा न्याय देण्याच्या संबंधीचं काम आहे. आणि ते काम करण्याच्यासाठी ज्याची बांधिलकी या सिक्युरिटी प्रेसवर आहे, अशा कष्टकरी कामगार आणि अधिकारी यांच्याकडे त्याचं श्रेय जातं. आणि या सगळ्या कष्टकऱ्यांचं संघटन बांधून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या संबंधीचं काम ज्या संघटनेच्याकडून केलं जातं, त्या संघटनेचं नेतृत्व श्री गोडसे आणि त्यांचे सगळे सहकारी करतात, याचा अभिमान तुम्हाला सगळ्यांना आहे. आजचा त्यांचा दिवस हा वाढदिवसाचा दिवस आहे आणि नव्या वास्तूमध्ये पदार्पण करण्याचा आजचा दिवस आहे. या दोन्ही गोष्टीच्यासाठी जगदीश गोडसे यांना मी त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत त्यांनी घेतलंय त्याच्यामध्ये त्यांना यश यावं अशाच प्रकारची भावना व्यक्त करतो.
प्रेसचे मुख्य महाव्यवस्थापक राजेश बन्सल यांनी प्रेसतर्फे गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास कामगार नेते उल्हास भालेराव, बहुजन शेतकरी संघटनेचे रमेश औटे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, नितीन चंद्रमोरे, प्रशांत भालेराव, बाळासाहेब जाधव, कुलदीप आव्हा आढाव, मंगला आढाव, नितीन धानापुणे, अमोल तुंगार, शशी चौधरी, सागर जाधव, युवराज जाधव, निलेश भालेराव, यादव दाजी, सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दोन्ही प्रेसचे अधिकारी, कर्मचारी, माजी कामगार यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेचे पडघम सुरू होण्याची शक्यता आहे. त्याची तयारी राजकीय पदाधिकारी यांनी सुरू केली आहे. मागील दोन ते तीन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार नाशिक दौऱ्यावर आले. गोडसे यांचा वाढदिवस आणि गृहप्रवेशला उपस्थिती लावून जणू जगदीश गोडसे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पूर्व विधानसभेच्या उमेदवारीला हिरवा कंदील दर्शविला, अशी चर्चा कार्यक्रमस्थळी होत होती. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.